नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सध्याची महत्त्वपूर्ण योजना मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना याबद्दल महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ही अपडेट आपण या आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांची अपडेटची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, मुख्यमंत्री ladki bahin योजनेसाठी आता वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने जो स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे अशा पद्धतीने त्याचा वेबसाईट आहे. यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in अशी वेबसाईट आहे. तर या प्रकारे याचा डॅशबोर्ड आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला इथं क्रिएट अकाउंट यावरती जायचं आहे. क्रिएट अकाउंट केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, ते पण आधार कार्डवरती जे आहे ते. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. त्यानंतर तुमचं इथं जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि इथं गाव निवडायचं आहे. त्यानंतर इथं कॅप्चा कोड टाकून इथं साइन अप करायचं आहे. साइन अप केल्यानंतर न पहा याप्रमाणे तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना यावरती तुम्हाला जायचं आहे. यानंतर इथं आधार नंबर टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधारला लिंक असलेल्या मोबाईलला OTP जातो. तो OTP टाकल्यानंतर फॉर्म ओपन होणार आहे. फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, रेग्युलर माहिती आहे. त्यानंतर इथं पहा तुमचं प्रोफाईल जे तुम्ही क्रिएट केलेलं आहे ते प्रोफाईल इथं तुम्हाला दिसणार आहे.